मित्रांनो, पावसाळा सुरू झालाय. कुठे पूर तर कुठे पुरामुळे होणारी वित्त आणि मनुष्यहानीच्या बातम्या येत राहतील. पण आपण कधी विचार केलाय का, इतक्या जबरदस्त कोसळणाऱ्या पावसाच्या पाण्याचं नक्की काय होतं? पावसाळ्याचे हे 2-3 महिने सोडले तर आपल्याकडे इतर वेळी पाण्याचं दुर्भिक्ष का बरं उभं राहतं? याला कारण या देशातील जात व्यवस्था आणि जातीय अहंकाराने एखाद्याचे विचार अव्हेरण्याचे झालेले संस्कार. होय, असं आश्चर्यचकित होण्याचं काहीच कारण नाही. हे नेहमीच घडत आलंय. त्यामुळे देशाचं भलं होण्याऐवजी देशात अनेक समस्या आवासून उभ्या राहिलेल्या आहेत. आता हेच पहा ना, देशातील पाण्याचं संकट पावसाळ्यातील 2-3 महिने सोडले तर महाराष्ट्रातील आणि देशातील काही खेड्यात पाण्याची अक्षरशः बोंबाबोंब असते. महाराष्ट्रात तर पावसाळ्याचे 2-3 महिने वगळता अनेक खेड्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. काही वर्षापूर्वी तर आपल्या मराठवाड्यातील बहुतांश शहरांना रेल्वेने पाणी पुरवठा केल्याच्या बातम्या आपण ऐकल्या आहेत, पाहिल्या आहेत, वाचल्या देखील आहेत. इतकंच काय तर मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पालघर जिल्ह्यातील आदिवासी पाड्यांवर आजही पाणी पोहोचलेलं नाही. हे असं विदारक चित्र केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील अनेक राज्यातील अनेक खेड्यात आपल्याला पाहायला मिळतं. असं जलसंकट देशावर का बरं येतं? भविष्यात देशवासियांना पाण्याचं दुर्भिक्ष होऊ नये याचसाठी राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar यांनी देशासमोर जलधोरण, जलनीती मांडलेली होती. या नीतीवर आपल्या देशातील राज्यकर्त्यांनी वेळीच अंमलबजावणी केली असती तर आज देशात भयान पाणी संकट उभं राहिलं नसतं. परंतु ज्या देशात जात पाहून विद्वत्ता ठरवली जाते त्या देशात यापेक्षा वेगळं काय घडणार? तसं पाहिलं तर भारत देशातील राज्यकर्त्यांनी आणि जातीयवादी सैतानी मेंदूंनी Dr Babasaheb Ambedkar यांचे सामाजिक समतेचे, शैक्षणिक धोरणाचे, आर्थिक स्थैर्याचे आणि राजकीय परिपक्वतेचे विचार नेहमीच नाकारले आहेत. त्या विचारांचा स्वीकार करून त्याची वेळीच अंमलबजावणी केली असती तर आज देशाला विश्वगुरु होण्याची केवळ स्वप्न पाहावी लागली नसती, तर आपला देश याच आधी विश्वगुरु झाला असता, आपण साऱ्या जगाचं नेतृत्व केलं असतं. पण तसं न घडल्याने आज देशात प्रत्येक स्तरावर अनेक समस्या उभ्या राहिलेल्या आहेत.
जय भीम. मी Raju Padwal. आपण पाहतात आपलं Ramai Television YouTube channel. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar यांनी जलधोरण, जलनीती या विषयावर जे काही अमूल्य योगदान दिलेलं आहे त्या योगदानाविषयी आज आपण आपल्या Ramai Television YouTube चॅनलवर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण नदीजोड प्रकल्पाची चर्चा करीत आहोत, ऐकत देखील आहोत. आपल्या देशातील मोठमोठ्या नद्यांचे दरवर्षी साधारणतः 1,11,013 दशलक्ष घनमीटर पाणी समुद्रात अक्षरशः वाहून जातं. या पाण्याचा उपयोग वाहतूक, वीज आणि सिंचनाचा विकास करण्यासाठी होऊ शकतो यावर Dr Babasaheb Ambedkar यांचा दृढ विश्वास होता. म्हणूनच तर त्यांनी नदीजोड प्रकल्पाचा आराखडा देशाला दिलेला होता. हा नदीजोड प्रकल्प योग्य वेळी योग्य वेळात राबवला असता तर आजच्या घडीला देशातील जलकलह आणि त्यामुळे वाढणारे प्रादेशिक वाद देखील मिटवता आले असते. अगदी अलीकडेच आपण कर्नाटक विरुद्ध तामिळनाडू हा कावेरी नदीचा भीषण पाणी संघर्ष अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. इतकेच नव्हे तर आपल्या राज्यातील कोयना धरणाला आज जवळपास 46 वर्ष होत आहेत, तरी देखील कोयना धरणाच्या 2-3 हजार प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन झालेले नसल्याची चर्चा देखील आज ऐकायला मिळते आहे. हे पाण्याचं दुर्भिक्ष टाळायचं असेल तर आजच्या राज्यकर्त्यांना Dr Babasaheb Ambedkar यांच्या जलनीती, जलधोरणाची अंमलबजावणी करण्यापलीकडे गत्यंतर नाही. विषय असा आहे की सन 1942 ते 1946 या कालावधीत Dr Babasaheb Ambedkar व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात मजूर मंत्री होते. या खात्याला जोडून जलसिंचन आणि ऊर्जा विभाग देखील जोडण्यात आलेला होता. मानवी गरजा भागविणाऱ्या जल, श्रम आणि वीज या महत्वाच्या तीन विभागांचा पाया Dr Babasaheb Ambedkar यांच्याच काळात आणि त्यांच्याच नेतृत्वात रचला गेला होता, पाया घातला गेला होता. इतकेच नव्हे तर जलसिंचन आणि नदीजोड प्रकल्पात बाधित होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसन समितीचे अध्यक्षपद देखील राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar यांनी भूषविलेलं होतं. भारतातील श्रम, जल आणि विद्युत अर्थात वीज अशा बहुउद्देशीय धरण प्रकल्पांची संकल्पना सर्वप्रथम देशासमोर Dr Babasaheb Ambedkar यांनी मांडली. त्यांनी त्यासाठी केंद्रीय जल आयोग, केंद्रीय विद्युत आयोगाची स्थापना देखील केलेली होती. Dr Babasaheb Ambedkar हे मंत्री असताना दामोदर नदी, हिराकुंड नदी आणि सोन नद्यांवरील खोरे प्रकल्पांची सुरुवात देखील केलेली होती.
सन 1942 ते 46 या काळात भारतीय जलधोरणाची पायाभरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात झालेली होती. त्यामुळेच आजच्या घडीला भारत देश आज जलसिंचन आणि विद्युत ऊर्जात प्रगती करीत आहे. ओरिसातील कटक येथे जवाहरलाल नेहरू यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि डॉक्टर AN Khosla यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका कार्यक्रमात जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की धरणे ही भारताची आधुनिक मंदिरं आहेत. जवाहरलाल नेहरू यांच्या भाषणानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण करताना डॉक्टर AN Khosla म्हणाले, नेहरू ज्याला भारताची आधुनिक मंदिरं म्हणत आहेत त्या मंदिरांच्या पायाभरणीचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्रिपदाच्या कार्यकाळात आणि त्यांच्याच नेतृत्वात झालेलं आहे. म्हणजेच 1942 ते 1946 या कालावधीत झालेला आहे. सन 1945 ते 1947 या काळात दामोदर खोरे प्रकल्प, महानदी खोरे प्रकल्प अशा बहुउद्देशीय म्हणजेच ज्या प्रकल्पांद्वारे मानवी गरजा भागविणारे अनेक उद्देश सफल होतात अशा प्रकल्पांची विकासाची योजना करण्यासाठी नदी खोरे प्राधिकरणाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात झालेली होती. आपल्या देशातील बिहार आणि बंगाल या दोन प्रदेशातून वाहणाऱ्या नदीच्या पाण्याच्या व्यवस्थापन नियंत्रणासाठी नदी खोरे महामंडळ स्थापन करण्यात आले होतं. नैसर्गिक जलसंपत्तीचा वापर करून एकाच कामासाठी न करता त्याचा वापर जलसिंचन, नौकानयन, औद्योगिकीकरण, घरगुती वापरासाठी, जलऊर्जेच्या विकासासाठी करता येईल असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं होतं. अशी ही सामाजिक आणि आर्थिक जोडणी केल्यामुळेच एकूणच भारताच्या भौगोलिक क्षेत्रापैकी एक तृतीयांश भाग वापरणाऱ्या बिहार आणि बंगालमधून वाहणाऱ्या दामोदर नदीबाबत दामोदर खोरे नदी प्राधिकरण स्थापन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बिहार आणि बंगालमधून वाहणाऱ्या दामोदर नदीबाबत नदी खोरे प्राधिकरण स्थापन करण्यासाठी 1948 मध्ये भारतीय संसदेने दामोदर खोरे व तिच्या उपनद्यांवरील खोरे यांच्यासाठी दामोदर व्हॅली या नावाने कायदा तयार केला. 3 जानेवारी 1944च्या कलकत्ता येथील अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दामोदर प्रकल्पाचा हेतू स्पष्ट करताना म्हणतात, केवळ नद्यांवरील महापूर थांबविणे हा या प्रकल्पाचा हेतू नाही, तर विद्युत शक्ती निर्मिती, सिंचनासाठी पाणी पुरवठा, जलवाहतूक, औद्योगिकीकरणासाठी वापर हा मूळ हेतू या प्रकल्पांचा आहे. या प्रकल्पांमुळेच आज बिहार आणि बंगाल या प्रदेशांना मुबलक पाणी पुरवठा होत आहे. मानवी आणि वित्तीय हानी करणाऱ्या महापुरांचं नियंत्रण देखील होत आहे. म्हणूनच आपल्या देशातील मोठमोठ्या नद्यांचे दरवर्षी 1,11,013 दशलक्ष घनमीटर पाणी जे समुद्रात वाहून जातं त्याचं योग्य नियोजन करणे हे अत्यंत महत्वाचं आणि गरजेचं देखील आहे. नैसर्गिक साधनसंपत्ती आणि आधुनिक यंत्रसामुग्री याची योग्य जोडणी करून रेल्वेला जलवाहतुकीचा पर्याय देता येऊ शकतो. त्यासह शेती आणि शेतीच्या विकासाला चालना देता येईल. यासाठी Dr Babasaheb Ambedkar यांनी जल आयोगाची स्थापना केलेली होती. या सर्व बाबींचा विचार करता Dr Babasaheb Ambedkar यांच्या व्यतिरिक्त जल व्यवस्थापनाचा विचार इतक्या सखोलपणे आत्ता आणि त्यावेळी देखील कोणी केलेला दिसत नाही. Dr Babasaheb Ambedkar यांचा विचार भारतीय राज्यकर्त्यांनी योग्य वेळी अंमलात आणला असता तर आज देशासमोर जलसंकट उभं राहिलं नसतं. परिणामी या देशातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या देखील करावी लागली नसती. अशा प्रकारे भारत देशाला विद्युत निर्मिती प्रकल्प, नदीजोड प्रकल्प, धरण संस्कृती, नौकानयन, शेतीची भरभराट, शेतीला उद्योगाचा दर्जा, जलवाहतूक असे दूरगामी सकारात्मक परिणाम साधून देणारे प्रकल्प, देशवासियांना समृद्ध करणारे प्रकल्प देशाला देणारे राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar खऱ्या अर्थानं ग्रेट ठरतात. म्हणूनच या देशातील राज्यकर्त्याने जातीय अहंकार आणि जातीय द्वेष भावना बाजूला ठेवून अजूनही Dr Babasaheb Ambedkar यांच्या जलधोरणाचा, जलनीतीचा नीट आणि योग्यपणे अभ्यास करून त्या धोरणांचा आजच्या घडीला, आजच्या स्थितीत देशाला समृद्ध करण्यासाठी आणि देशातील पाण्याचं दुर्भिक्ष टाळण्यासाठी उपाययोजना केल्यास या देशातील जनतेचं भलं होईल. कारण पाण्याचा वाचविलेला प्रत्येक थेंब चांगल्या भविष्यासाठी केलेली तजवीज आहे. अशा चांगल्या भविष्याची तजवीज करणारे राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar यांचे विचार देशाने अंगीकारले तरच हा देश नक्कीच महान होईल, विश्वगुरु होईल. गरज आहे फक्त इच्छाशक्ती दाखवून देशाचं आणि देशातील जनतेचं भलं करण्याची. पाहूया पुढे काय होतंय ते. Dr Babasaheb Ambedkar यांचे विचार देशाला समृद्ध करणारे, संपन्न करणारे विचार स्वीकारून देशातील राजकीय नेते, विचारवंत देशाला पुढे नेतील एवढीच आपण या क्षणी अपेक्षा करू शकतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.